नमस्कार मित्रांनो, साधारणतः या हळदीला आता 2 महिने होत आहेत. याच्यामध्ये आपण आंतरपीक म्हणून मिरच्याची सुद्धा लागवड केलेली आहे. साधारणतः या प्लॉटला 2 महिने कंप्लीट पूर्ण झालेले आहे. सतत पाऊस चालू आहे आता बरेच दिवसापासून. अशा प्रकारे हा प्लॉट आहे. याला 2 वेळेस खत टाकणी केलेली आहे, 2 वेळेस याला ड्रिंचिंग केलेली आहे. 19 19 व मायक्रो न्यूटन. बघू शकता सध्या अशा पोझिशनमध्ये आहे. हे असे नवीन नवीन पिलं निघताना आपल्याला दिसत आहे. हे बघा, साध्या साध्या औषधीचा वापर केलेला आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळं नवीन फुटवे आपल्याला दिसत आहे. 19 19 दोनदा यांची ड्रिचिंग झालेली आहे. मायक्रो न्यूटनसुद्धा इथं टाकलेलं आहे. हे तास विसरलं होतं तर नंतर आपण लावलेलं आहे. अशा प्रकारे याची ग्रोथ पाहू शकता. कुठल्याही प्रकारचा डाग धब्बा नाही आहे. सतत आता 7-8 दिवस झाला पाऊस चालू आहे. आता याला अजून एक ड्रेचिंग करायची आहे. नवीन फुटवे आपल्याला दिसत आहेत. कुठे मधामधामध्ये पपईची लागवडसुद्धा केलेली आहे आपण, मिरच्याची लागवड केलेली आहे आणि त्याचबरोबर याच्यामध्ये अद्रकसुद्धा लावलेला आहे. तर सध्या पाहू शकता अशी पोझिशन आहे. हे बघा, फुटवे नवीन करत आहे. 5 जर फुटवे झाले तर 100% 25 क्विंटल हळद एकरी होऊ शकते. 6-7 जर फुटवे झाले तर 30पर्यंत पोहोचू शकते आणि त्याच्यापेक्षा जास्त जर झाले तर जास्त होऊ शकते. घरगुती टमाटेसुद्धा आपण इथे लावलेले आहेत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त फुटवे करण्यासाठी आपल्याला योग्य ते काळजी घेणे गरजेचं आहे. हुमणी, रुणी याच्यापासून सावध होण्यासाठी वेळोवेळी ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कुठपर्यंत पोचला ते कॉमेंटमध्ये टाका. हे बघा हळदीचं असे मोठमोठे बुंदे झालेले आहेत. हळदीचं नंबर 1ची हळद आहे सध्या तरी. जास्त खर्च करायची गरज नाही, महागडे औषधे घ्यायची कुठं गरज नाही. कंपनीवाले फाल सांगतात हे करा ते करा, ते त्याच्या फायद्यासाठी सांगतात. बघा मित्रांनो कसा प्लॉट आहे. योग्य काळजी घेणं गरजेचं असते. हळद पीक हे खादाड पीक आहे. याला दर 15 दिवसाला 10 दिवसाला कुठलं न कुठलं ड्रेचिंगद्वारे सोडणे गरजेचं असतं. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये टाका. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला ते आपल्या तालुक्याचं नाव टाका. कशी हळदीची पोझिशन आहे ते पण टाका. तुमच्या इकडं कशी हळद करतात, काय ड्रेचिंग करतात ते पण सांगा. एकदम असा चांगला हळदीचा प्लॉट आहे. तुम्ही कुठले कुठले औषधी वापरता? थोडं तण हे करण्यासाठी लोक आपल्या आपल्या अनुभवानुसार कोणी राऊंडअपचं मारते, कोणी काही मारते. साईडनं आपण इकडं सोयाबीनचे झाड लावले, काही करंडीचे झाडं आहेत, काही तुरीचे पण झाडं लावले आहेत. हे अशा प्रकारे पाहू शकता कसे बुंदे झालेले आहेत. याला आपण शेणखत टाकलं होतं. बघा किती फुटवे आहेत, पाहू शकता. आपला फुटव्याचा प्रकार बघा किती फुटवे झालेले आहेत. कुठल्याच कंपनीचं असं औषध टाकलं नाही, घरगुती आपलं माहिती अनुसार आपण हे टाकत असतो. तुम्हाला काही माहिती असल्यास आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा. मी कोणत्या औषधी वापरल्या ते पण तुम्हाला सांगाल. एकदम स्वस्त औषधी आहेत, कुठेही महागडी औषधी खरेदी करायचं काम नाही. शेणखत आपण ज्या वर्षी हळद लावतो त्या वर्षी न टाकता त्याच्या अगोदर टाकलं तर बरं होईल, म्हणजे रुणी वगैरे वाढणार नाही. आपल्याला पुढच्या वर्षी ज्या वावरामध्ये शेणखत टाकायचं ते एक वर्ष अगोदरच टाकून देणं गरजेचं असते, जेणेकरून तिथं जास्त प्रादुर्भाव होणार नाही. बघा मित्रांनो, एकदम चांगलं. व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा, लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करा. नवनवीन शेतीविषयी माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हळदीविषयी काही माहिती पाहिजे असली तर नक्कीच कॉमेंट करा. धन्यवाद.